श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 स्वामी समर्थ दिगंबरा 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 स्वामी समर्थ दिगंबरा.
मंदिराच्या ग्रुप ग्रुपवर लिंक सोडली, ग्रुपवरती लिंक सोडली, ग्रुपवरती पाठवा सगळीकडे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
म्हणायला जावा की तुम्ही
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला पुढे चला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काय आलं?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज आपल्या
तिच्या बरोबर बरोबर चालायचं. मी सांगेल तुम्ही आज लाईन मध्ये चला, हा, चला पुढे, चला पुढे,
सर्व कामाच्या लावणारे असे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरातील त्याचप्रमाणे जानुबाई माता, त्याचप्रमाणे शंभू अशा मंदिरांचा कलशारोहण समारंभ आज आणि उद्या आपल्या दहिवडी नगरीमध्ये होत आहे.
चला चला की सेकंड, चला चला. मंदिराच्या ग्रुपला लाईव्ह सोडली लिंक, ओपन करा की ग्रुप, ग्रुपवर लाईव्ह सोडली लाईव्ह.
या निमित्तानं दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आपल्या नगरीमध्ये संपन्न होत आहेत. त्यातला सकाळी पूजा अभिषेक, महामस्तकाभिषेक, त्यानंतर आता सुंदर अशा प्रकारे
प्रसाद प्रसाद
स्वामी भक्त त्याचप्रमाणे समोरच्या बाजूला डोक्यावर कलश घेतलेल्या आमच्या स्वामी भक्त भगिनी हातामध्ये भगवे झेंडे, अतिशय सुंदर अशा प्रकारचं धार्मिक वातावरण आज या दहिवडी नगरीमध्ये झालेलं आहे.
ग्रुपवर लाईव्ह सोडली दिसती का?
आणि उद्या या ठिकाणी आपल्या या मंदिराचा कलशारोहण समारंभ अतिशय धार्मिक आणि पवित्र वातावरणात मंत्रघोषात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचा हा पहिला दिवस आणि या दिवशी आपल्या मधून स्वामींची प्रतिमा त्याचप्रमाणे मंदिरावर धारण करावयाचा कलश, त्याचप्रमाणे स्वामींची मूर्ती रथामधून पालखीमधून या ठिकाणी अशा
कुठले अहो आली नाही का? नाही. पाठवता येत नाही ते.
सर्व स्वामी भक्त अतिशय उत्साहानं या रथमिरवणुकीचं स्वागत करीत आहेत. खरोखर वडूज नगरीसाठी हा एक अतुलनीय अशा प्रकारचा योग आहे की ज्यामध्ये संपूर्ण दहिवडी स्वामी भक्तिमय झाली आहे आणि उद्या संस्मरणाचा कार्यक्रम अतिशय धार्मिक वातावरणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं
लाईव्ह सोडली मंदिराच्या ह्याच्यावर हम्म.
आली आली बरं का?
दिसतंय का त्यात?
आली.
त्यात दिसतंय का बघा.
दिसते दिसते. आता दिसते. जय जय स्वामी. जरा उशिरा दिसतोय का?
हम्म.
जय जय स्वामी.
या ठिकाणी या मिरवणुकीचं हजारो भाविकांच्या वतीनं स्वागत होतं. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री पार्वती माता की.
जय.
अतिशय सुंदर, आकर्षक, भाविक वातावरणामध्ये स्वामींची प्रतिमा, रथामध्ये स्वामींची आणि अण्णा महाराजांची प्रतिमा या ठिकाणी
सोडली लाईव्ह हो. मंदिराच्या ग्रुपला लाईव्ह सोडली लिंक. मंदिराच्या ग्रुपला लाईव्ह सोडली लिंक म्हणलं.
माघारी घेऊन जा म्हणा.
अतिशय भव्य अशा प्रकारचे कलश मिरवणूक, स्वामींची प्रतिमा, अण्णा महाराजांची प्रतिमा, कलश अशी मिरवणूक
तुम्ही म्हणत होता ना की मंदिराच्या ग्रुपला लाईव्ह सोडली होती लिंक. माझं परवा दिवशी ते बोलणं झालं होतं, मी लाईव्ह करायला लावलं होतं. मला जरा उशीर झाला यायला.
अश्वारोहण स्वामी भक्त बंधू भगिनी
लाईव्ह चालू आहे पण मंदिराची आता दिसते.
पुढच्या बाजूला डोक्यावर कलश घेतलेल्या आमच्या स्वामी भक्त भगिनी त्यांच्या पाठीमागं हातामध्ये भगवा घेतलेले आमचे स्वामी भक्त, पाठीमागच्या बाजूला भगवा रोड आमच्या माता भगिनी, त्याचप्रमाणे पाठीमागं अतिशय सुंदर अशा स्वामी स्वामी सद्गुरू अण्णा महाराजांची प्रतिमा अशी भव्य मिरवणूक आपल्या दहिवडी नगरीमधून निघाली आहे.
हो हो.
हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारे अत्यंत भाविक वातावरणामध्ये, धार्मिक वातावरणामध्ये या
व्हिडिओ नाही, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
नगर उपस्थित झाले. स्वामींच्या रथाचं, पालखी प्रदक्षिणेचं अतिशय मनोभावी स्वागत करीत आहे. आपल्या दहिवडी शहरासाठी हा एक अपूर्व अशा प्रकारचा योग आहे. आज आपल्या मंदिराला खऱ्या अर्थानं असणार आहे आणि अशा प्रकारचं मंदिर आपल्या स्वामी या ठिकाणी होत आहे. अतिशय
कुठलं गाव, कुठलं ठिकाण?
पाया पडू का? अरे संगीत काय पाया पडू का?
हा? अ, माहिती सांगा जरा यांची. लाईव्ह चालू कार्यक्रम आहे हा. कार्यक्रम बोलता येईल का?
नाही.
होय का? लाईव्ह मंदिराचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही माहिती देताय का रेणुका देवी?
आता आम्ही रेणुका देवीला चाललोय, त्यामुळे आमची बांगडीची फेरी चालू आहे.
हा
आता चैत्र पौर्णिमा हे नव्याची पौर्णिमा आमची डोंगराला सवलतीला भरते ना, त्यामुळे देवीची बांगडीची फेरी आम्ही चालू चालू केलेली आहे.
हा हा. तुम्ही कुठले?
आम्ही दहिवडीचे.
हा हा. आपल्या मंदिराचा कलश रोहण सोहळ्याची मिरवणूक चालू आहे आता आणि यामध्ये हे महेशी दात यांच्या घर- घराच्या समोर आपल्याला हे रेणुका माते मातेचं दर्शन मिळालं.
पाया पड. हा पडले पाय.
उपस्थित सर्व महिलांचे आपण दृश्य इथं सगळ्यांना आपण व्हिडिओ मध्ये दिसावं ह्या भावनेने आपण व्हिडिओ मध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
हो, हे मेत्रस काका आहेत, आपल्याकडे रोज मंदिरामध्ये असतात सेवेसाठी, पण त्यांना जरा फिजिकल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते आता मिरवणुकीला येऊ शकत नाही. लाईव्ह कार्यक्रम आहे, बोला.
आभारी आहोत.
अं, आलेल्या महिलांचं औक्षण आणि हळदी कुंकू घेतात त्या.
परिपूर्ण येणार आहे. सर्वांच्या भक्तांच्या सहकार्यातून प्रत्येकाच्या श्रम आणि कष्टातून.
मंदिराच्या ग्रुपवरती लाईव्ह लिंक सोडली, मंदिराच्या ग्रुपवरती लाईव्ह लिंक सोडली. हे गणेश मंदिराचे पुजारी, गणेश मंदिर, गणपती मंदिर, दहिवडी, बिरदेव बालक मंदिर, मुलावरून भाटात. लाईव्ह शूटिंग, लाईव्ह आहे, फोटो बिटो नाही. हा कार्यक्रम सगळा लाईव्ह चित्रित होतोय. हा, कायम तसंच राहणार. चालू आहे मंदिराच्या ग्रुपला. पूर्ण बर.
मग आता अरे या ना तुम्ही तर मागं मागं. वारकरी पंढरीचा. जय जय स्वामी.